नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
राज्यातील सरकारी कामामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी प्रशासनाने आता आणखी एक महत्त्वपूर्ण निर्णय जारी केला आहे. यानुसार सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची विभागीय चौकशी आता ऑनलाईन पद्धतीने करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. आवश्यक त्या साक्ष ऑनलाईन घेताना ई साक्ष नोंदवण्यास सरकारने मान्यता दिली असून आवश्यक सुनावणी ही यापुढे व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. चौकशी प्रकरणामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी आणि ही चौकशी वेळेत पूर्ण करण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने सुनावणी घेण्यास तसेच व्हिडिओ कॉन्फरन्स सुनावणी घेत आरोप अधिकारी कर्मचाऱ्यांची तसेच सरकारी साक्षीदार यांची सरतपासणी व उलट तपासणी ई साक्षीमार्फत नोंदवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. सामान्य प्रशासन विभागाने अलीकडेच याबाबतचा शासन निर्णय जारी केला आहे.
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.